तर मंडळी अजून एक आली ती म्हणजे आपली लालपरी. प्रत्येक डेपोमधून जे सुटल्यात ना तर काही ना काहीतरी डेकोरेशन आहे तिथले, ज्यांच्याकडे ती गाडी दिलेली असते ताब्यात ते आपल्याला जमेल त्या पद्धतीने डेकोरेशन वगैरे करतात. आता आपल्याला अजून एक आपली लालपरी येते ती बघा तिकडून.
जागराच्या भिंतीवर ओके ओके.
तर मित्रांनो कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर म्हणजे हे बघा अशा आंगणेवाडीसाठी गाड्या सोडण्यात आलेल्या आहेत, ते म्हणजे सावंतवाडी, वेंगुर्ला, त्याचबरोबर कुडाळ साईडने. लायटिंग वगैरे केलेली आहे का? संध्याकाळी लायटिंग केलेली आहे ना? तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण खऱ्या अर्थाने जत्रा बघायला जाणार होते. म्हणजे आपण मंदिर वगैरे मागच्या दोन तीन व्हिडिओमधून मंदिर बघितलं, त्याचबरोबर मंदिराचा परिसर वगैरे बघितला. आता आपण ह्या व्हिडिओमधून मित्रांनो बघणार आहोत ते म्हणजे थेट आपण लालपरीने जाणार आहोत ते प्रवास करत थेट आंगणेवाडीला. आणि मागच्या दोन तीन दिवसामधून आपण बाईकने फिरतोय, पण आज आपण लालपरीने जाणार आहोत थेट आंगणेवाडी जत्रेला देवी भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी. आंगणेवाडी आणि कुणकेश्वर हे जेव्हा असं मोठी जत्रा असतात ना तेव्हा ज्याच्याकडे जी लालपरी जी जबाबदारी दिलेली असते ना ते आपल्याला जमेल त्या पद्धतीने ते सजवत वगैरे असतात. ते आपण बघणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तिथे गेल्यानंतर बघूया आपण अजून कुठल्या लालपरी आपल्याला दिसत आहेत ते म्हणजे सजवलेल्या. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर म्हणजे आता आपण जाणार आहोत पेंडूरमधून थेट कट्ट्यावर आणि कट्ट्यावरून आपल्याला बसने जायचं आहे तिथे आंगणेवाडीला. आणि मित्रांनो बघा अशा गाड्या सोडल्या ते म्हणजे कुडाळ आंगणेवाडी ही बस आहे बघा. आणि आपली बस कुठे राहिली का माहिती नाही. आणि आपल्याला जी गाडी हवी आहे ना बस, ती आता थोडाच वेळ येईल. त्याआधी आपण बघा आंगणेवाडी कडावल कडावल आंगणेवाडी आता गाडी खाली आहे. मित्रांनो आता बरोबर वाजले ते म्हणजे साडेचार वाजलेत आणि आता आपली जी बस आहे जवळच आली आहे. तर लालपरी आले बघा समोर आणि ते बघा डेकोरेशन केलेलं आहे गाडीला. अरे आणि मित्रांनो आता आपण ह्या बसने लालपरीने प्रवास करणार आहोत थेट आंगणेवाडीपर्यंत. हे बघा सजवलेली आहे बघा गाडी किती बाहेर सुंदरशी लाइटिंग वगैरे केलेली आहे काय, संध्याकाळी लाइटिंग केलेली आहे ना. आणि आता आपण ह्या बसने प्रवास करणार आहोत थेट आंगणेवाडीपर्यंत. तर म्हणजे हे बघा सुंदर अशी दादाने आपली गाडी सजवलेली आहे. कारण जेव्हा एखाद्याच्या हातामध्ये गाडी येते ना ती दोन दिवस त्याची जबाबदारी असते, आपल्याला हवी तशी आपण सजवू शकतो जत्रेसाठी. त्याला विद्युत रोषणाई केलेली आहे, आपल्याला रात्रीच्या वेळी भारी दिसणार आहे. हे बघा, आणि आपल्या लालपरी असल्यामुळे आणि भारी वाटणार आहे रात्रीच्या वेळी. बघा विद्युत रोषणाई वगैरे केलेली आहे. तिकीट काढले ती बरोबर तीस रुपये कट्टा ते आंगणेवाडी. आणि गट्टू दादा आपल्यासोबत आता प्रवास करणार आणि दादा सुद्धा. आणि आता आपण ह्या गाडीने प्रवास करणार आहोत.
आणि आता परत रिटर्न भाविकांना घेऊन येतील. तर आता आता हळू संध्याकाळ होते ना, तशी आता इथे गर्दी वाढत जाणार आहे. आणि ही बघा, ही बघा, ही पण गाडी बघा कशी सजवली आहे. आणि मित्रांनो आपली गाडी बघा पूर्ण पॅक झालेली आहे. आता आपण पोहोचलोय ते म्हणजे डेपोच्या इथे. आता ह्या ठिकाणी बघा भरपूर सारी गर्दी आहे. काल आपल्याला सकाळपर्यंत काय दिसत नव्हतं, पण इथे बघा भरपूर सारी गर्दी झाली आहे. ते पार्किंग वगैरे केलेली आहे. फायनली आता आपण उतरलो इथं म्हणजे आपल्या कणकवली डेपोच्या इथे. आणि आपल्यासोबत दादा आहे ज्याने आता गाडी सजवली होती. तर कसं वाटतंय ती आपली गाडी तुझ्याकडे किती कधीपासून देतात?
अ, ही काल संध्याकाळपासून आहे आपल्याकडे.
ओके, आणि किती दिवस तुझ्याकडे असते?
ही आता उद्या दुपारपर्यंत असणार गाडी.
म्हणजे आपल्याला जमेल तशी आपण सजवायची.
हां, ते आपल्यावरती असतं, ते जबरदस्ती नसते.
ओके, आणि ओके, कारण ती दोन दिवस आपल्या आपल्या ताब्यात असते.
आपल्याला जसं जमेल, जशी आवड असेल आपण. हां, माझी
आपण जसं त्याला आपली जत्रा एक कुणकेश्वर आणि एक आंगणेवाडी अशी जत्रा जिथे ज्याच्याकडे गाडी असते जसे जमेल तशा पद्धतीने ते सजवतात. पोहतो म्हणजे कणकवली साईडचा डेपो. चल दादा, आपण आलो होतो म्हणजे डेपोच्या इथे. माझ्या मागे गाड्या वगैरे बघू शकता भरपूर सारा प्रत्येक डेपोमध्ये म्हणजे कुडाळ म्हणा, वेंगुर्ला, सावंतवाडी, कणकवली साईडला या गाड्या. आणि आता आपण आलो होतो ही गाडी. आणि ह्या साईडला बघा ॲम्ब्युलन्स वगैरे आहे सगळ्या ह्या साईडला. आणि ह्या अशा गाड्या आहेत म्हणजे ज्यांचं दर्शन वगैरे घेऊन झालं आहे ना त्या आता परतीच्या प्रवासाला जाणार आहेत. आणि काय काय जणांना रात्री वगैरे थांबतात, पण आपला एक असा अनुभव होता की आपण बाईकने सारखं फिरतो, आपण म्हटलं एकदा गाडीने फिरूया, म्हणून आता आपण थेट आपल्या लालपरीने. आणि आपलं एवढं भाग्य चांगलं होतं की आपल्याला लालपरीच भेटली. आणि या साईडला बघा पोलीस बंदोबस्त खूप शकतो. इकडे पार्किंग आहे, इथे डेपो आणि या साईडला पार्किंग. आणि आता आपण चाललोय. आणि मित्रांनो या ठिकाणी टू व्हीलर वगैरे पार्किंग केल्यात. आणि बाजूने भावी भक्त आता आत्ताशी सुरुवात झाली आहे जत्रेला येण्यासाठी. आता रातभर आपल्याला भरपूर सारी गर्दी दिसणार आहे. ते बघू शकता इकडे. याच्यामध्ये मोठा साडेचारशे रुपये, साडेचारशे वेगवेगळ्या प्राईस आहे. हे बघा मित्रांनो, इथे ओटीचं सामान वगैरे. आज आपल्याला बघा किती दुकानं दिसत आहेत ओपन झालेली, भरपूर सारी दुकानं दिसत आहेत ओपन झालेली. आणि इकडे जत्रा म्हटल्यानंतर सगळ्या प्रकारचा आपल्याला एक अनुभव येतो. सर्व गोष्टी आपल्याला समजतात सध्या मार्केटमध्ये काय आहे आणि जत्रेमध्ये काय आहे ते.
अरे काय म्हणता, अरे वा, दर्शन घेऊन येला, चला चला. म्हणजे आपल्याला सकाळी दर्शन झालं, त्यामुळे आपण मंदिरचा परिसर वगैरे बघूया.
गतवर्षी मुंबईकरांचा उदंड प्रतिसाद मिळालेले कोळंबी लोणचे, शिरवाळे, नारळाचा रस, आंबोळी चटणी, कांदा भजी, बटाटा वडा, मनुका भजी या तसेच जेवणाची सोय सात
आणि इथे आल्यावरती असं वाटतं की जसं आपण दुसऱ्या गावामध्ये येतो ना तसं अजिबात फील झालं ना, कारण इथली माणसं वगैरे म्हणजे आंगणे कुटुंबीय आपण सकाळी दर्शन वगैरे घ्यायला गेलो ना तर एकदम जसं वाटत होतं की आपल्या आपल्याच गाव इकडे आहे, तेव्हा सर्वजण एकमेकाला सांभाळून वगैरे घेत होते. आणि आणि इकडे प्रदर्शन लागलंय प्रत्येक गोष्टीचं.
भेट द्या आणि जीवनाला लहान मुलांना थांबा.
इकडे बघूया आपण, थोडक्यात बघूया.
Q R code, micro A T M, P O S machine, U P I या.
सुंदर असं इकडे बघा, सुंदर असे एक आपल्याला एक प्लॅस्टिक मध्ये वेण्या वगैरे भेटतात बघा, का भारी वाटतं ते बघा. आणि इकडे कपडे वगैरे आहेत. इकडे पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे ठिकठिकाणी. ते केवढी मोठी दुकान आहेत बघा जत्रा म्हटल्यानंतर. सगळ्या प्रकारच्या गोष्टी अशा जत्रेच्या वेळी आपल्याला भेटतात. हा हे बघा, हे आपल्याला ऐकायला येतं जत्रेच्या वेळी. आणि इकडे हे बाबू बाबू आरडता. आणि इकडे बघा छोट्या मुलांसाठी वगैरे. आणि आपल्याला सकाळी काहीच दिसत नव्हतं बघा, आता केवढी गर्दी आहे बघा. तर मित्रांनो, मागचे दोन तीन व्हिडिओमध्ये आपण ना मंदिर बघतोय, सारखं मंदिरचा परिसर वगैरे बघतोय आपण. जत्रा म्हणजे काय असते ना हे आपल्याला आता समजेल, कारण आता थोड्या वेळापासूनच ना. आणि जत्रा म्हटल्यानंतर हे नाही तर जत्रेला शोभा नाही. आणि इकडे आणि इकडे बघा. आणि मित्रांनो फायनली आता आपण जिथे आलोय जिथे सर्वांची एक जत्रा म्हटल्यानंतर ओढ लागलेली असते, म्हणजे अशा गोष्टींची जिथे आपल्याला आपल्याला आवडीनुसार आपण त्या ठिकाणी काय ना
मध्ये पंचवीस फूट लाकडाच्या भिंतीवर. ओके ओके.
काय. इथे आहे आकाश पाळणं, तिथे आपण तिकीट विचारू किती आहे. गर्दी बघा, लाईन बघा लागले. ते विचारायला आपण किती रुपये आहे तिकीट, कसं आहे? शंभर रुपये. पाळण्याचे ना शंभर रुपये आहे बघा. इथे बघू शकता, इथे पण काहीतरी आहे बघा.
सगळे
अ, मित्रांनो, आता आपण ना मंदिराच्या परिसरामध्ये परत एकदा जाऊया. इथे अजून जशी गर्दी होईल ना तसे या ठिकाणी जायला खूप मजा येईल. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया आणि समोर आहे मंदिर, सुंदर असं मंदिर आहे. आणि मंदिरच्या इथे बघा विविध प्रकारच्या या ठिकाणी अ, दुकानं वगैरे आहेत. ठीक आहे. आणि मित्रांनो हे बघा, आता काय किती वेळ लागेल दर्शनाला हे सांगू शकत नाही, कारण भरपूर मोठमोठ्या रांगा लागल्या आहेत दर्शनासाठी. आता इथे दोन दोन तीन तीन तास सुद्धा जाऊ शकतात. इकडे बघा गर्दी बघा किती आहे ती. तर मित्रांनो, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा.